विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड या ठिकाणी खरोखर पुरस्कार वितरण सोहळा रयत सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य वतीने एक सर्व कलाकारांसाठी पुरस्कार सोहळा म्हणजे ठेवण्यात आला होता. त्या प्रसंगी मुंबईहून खास या ठिकाणी कोळी समाजाचे नेते आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय नाव आहे साहेब आपलं?
मी राजेश कृष्णा खर्डे वेसावकर, मुंबई. गेली 35 वर्ष मी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात नव्हे तर जगभरात मी कार्यक्रम केले आहेत. महाराष्ट्र शासनाचे असो की सेंट्रल गव्हर्नमेंटचे कार्यक्रम, जे सांस्कृतिक कार्यक्रम असते ते कार्यक्रम मी संपूर्ण जगभरात वर्षभर करत असतो. आज खरोखरच मी अशा ठिकाणी हे तिसरं वर्ष आहे माझं रयत सामाजिक संस्था या लोकांनी आपल्या महाराष्ट्रातील असो, सेवक आहेत त्या खरोखरच आभार मानेन अध्यक्ष रोहिणीताई गणेश माने यांचं की आपण मला बोलवतात म्हणून मला खुशी वाटते. मी वर्षभर या दिवसाची वाट बघत असतो, कधी मला रमत रयत सामाजिक प्रतिष्ठान मला बीडला बोलवेल आणि मी मुंबईवरनं खास येतो. आणि खरोखरच मला अभिमान वाटतो की आज कोळी समाजाचा मी नेता नाही, पण सांस्कृतिक कोळी लोकांचं जे संस्कृतीमध्ये मी परंपरा जपण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे नृत्यातून किंवा गाण्यातून त्याचे लिखाण करून मी आपले प्रश्न समोर सरकारकडे मांडतो किंवा लोकांपर्यंत पोहोचवतो की हे कसं काय चालतं बघा.
हो हो, पाठवतो. खरोखर या ठिकाणी तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये आज आलेला आहात आणि एक चांगल्या प्रकारे तुम्ही गोल्ड मॅन म्हणून तुमचं याचं काय असेल थोडं सांगाल?
असल्या कारणाने कोळी लोकांना सोनं घालण्याची सवय आहे आणि मी लोकांना आहे, त्या लोकांना उद्या काहीही झालं तरी लहान ठेवून काहीतरी मेडिकल ते आम्ही या सोनं मला काय वाटतं की सोनं आहे, कार्यक्रम झाला त्या मला किती मासे सोनं ते माहिती गरज कोळ्यांकडे सोनं, कारण आणि.
खूप आभार. मला आज त्यांनी कोळी नटसम्राट पुरस्कार 2006 दिला आणि त्याबद्दल
खरोखर या ठिकाणी एक आनंद वाटतो की या कोळी समाजाचे जे नेते आहेत आणि गोल्डमॅन आहेत, त्यांनी आज या रयत प्रतिष्ठानच्या विनंती मान त्यांनी त्यांचा पुरस्कार स्वीकारलेला आहे. त्यांचे विकास लाईव्हच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालापाळ.
धन्यवाद.